ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा Teecha Jaagar news. Sanjay काका को गुस्सा क्यों आता है? स्वर्गीयवासी आर.आर. आबा पाटील आणि माजी खासदार संजय काका पाटील यांचा पारंपरिक वाद पुन्हा एकदा चव्हाट्यावर आलाय. विधान परिषदांच्या निवडणुकांच्या तोंडावरती आणि खासदारकीचं कुठंतरी उकटं काढायचं हा एकूणच राजकीय समीकरण होतं का? याबाबतचा हा माझा स्पेशल रिपोर्ट, संजय काका को गुस्सा क्यों आता है. नमस्कार, मी शर्वरी आणि आपण पाहताय Teecha Jaagar news. आबा काका गट पुन्हा गुद्द्यावर आलाय. नेमकं कारण काय? भाजपाचे माजी खासदार संजय काका पाटील यांनी कवठे महांकाळ नगरपंचायतीच्या नगराध्यक्ष निवडणुकीच्या निमित्तानं झालेल्या वादातून माजी उपनगराध्यक्ष अय्याज मुल्ला यांच्या घरात जाऊन मारहाण केली. त्या प्रकरणी गुन्हा नोंद झाला आणि तडजोडही झाली असं बोललं जात आहे. भल्या सकाळी ठीक 7:30 वाजता हा प्रकार घडला, म्हणजे रात्रभर काहीतरी राजकीय वातावरण तापलेले असणार हे मात्र नक्की. संजय काका गटाच्या राजकारणाची ही जुनी पद्धत आहे. फक्त 10 वर्ष खासदार राहिल्यानंतर आणि पार्टी विथ डिफरन्स भाजपासाठी विधानसभेची निवडणूक दिवसेंदिवस अवघड होत असताना संजय काकांनी अल्पसंख्याकांच्या घरात घुसून हे कृत्य करावे का, हा विषय भाजपासाठी डोकेदुखी ठरणार हे मात्र नक्की. संजय पाटील सन 2014 साली भाजपामध्ये प्रवेश करते झाले. विक्रमी मताधिक्यानं खासदार देखील झाले. 10 वर्ष ते खासदार होते. हा अलीकडच्या पिढीला माहिती असलेला प्रवास. मात्र संजय काका हे आधी काँग्रेसमध्ये होते. युवक काँग्रेसचे ते अध्यक्ष होते आणि सांगली नगरपालिकेचे उपनगराध्यक्षपद त्यांनी भूषवलं होतं. सांगलीचे माजी आमदार दिवंगत संभाजी पवार आणि संजय काका गटात तुंबळ हाणामारीचे अनेक किस्से आजही बोलले जातात. दगडफेकीचे अनेक साक्षीदार देखील आहेत. संजय काकांनी सांगलीत अशा पद्धतीचं राजकारण केलं आणि ते अडचणीचे ठरू लागल्यानंतर त्यांना तासगावमध्ये नेण्याचा निर्णय त्यांच्या कुटुंबियांनी घेतला. तेथे संजय काकांची स्टाईल तीच, फक्त विरोधक बदलला. राज्याचे माजी गृहमंत्री आर.आर. आबा पाटील यांच्या सोबत संजय काकांनी पंगा घेतला. आबांनी संजय काकांचे चुलते दिनकर आबा पाटील यांच्या पराभव करून विधानसभा गाठली. शरद पवारांचे ते विश्वासू बनले आणि राज्याचे उपमुख्यमंत्री झाले. आबा मोठे झाले तसे काकांचे राज्याच्या राजकारणातील महत्व देखील वाढले. आबांचे आक्रमक विरोधक म्हणून संजय काकांचा परिचय राज्यभर झाला. अनेक प्रकरणात आबा काका गटात तुंबळ असे अनेक राडे झाले, हाणामाऱ्या झाल्या, डोकी फुटली. शरद पवारांनी सन 2009 साली हा वाद मिटवण्याचा प्रयत्न केला. संजय काकांना विधान परिषदेवर आमदार केले आणि आबांचा रस्ता मोकळा करून दिला. दोघे एकाच पक्षात, मात्र एकमेकांचे काही केल्या पटले नाही. त्यातून सन 2014 साली संजय काकांना भाजपमध्ये घेऊन लोकसभा लढवण्यासाठी दिवंगत गोपीनाथ मुंडे यांनी गळ घातली. मोदी लाट जोरात होती. संजय काकांचा पूर्ण जिल्हाभर परिचय होता. काका खासदार झाले, त्यानंतर आबांचे निधन झाले. काका खासदार होते, मात्र राज्याच्या राजकारणावरती पकड असलेला त्यांचा विरोधक आता राहिला नव्हता. संजय काकांचे राज्याच्या राजकारणातील महत्व कमी झाले. त्यांनी जिल्ह्यात भाजपची सूत्र हाती घेण्याचा प्रयत्न देखील केला, मात्र भाजपची स्टाईल त्यांना काही रुचली नाही. त्यांनी सवता सुभा मांडला आणि जिल्हा परिषदेवर स्वतंत्र जिल्हा परिषद त्यांनी लढली. महानगरपालिकेत देखील भाजपाला त्रास होईल अशी भूमिका त्यांनी घेतल्याचा आरोप आजही काकांवर होतोय. या सगळ्या वादात अनेकदा अंगावर घेणारे संजय काका सन 2019ला पुन्हा एकदा खासदार झाले. दिल्लीत त्यांचे वजन वाढले. केंद्रीय गृहमंत्री अमित शहा, उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ यांच्या टीममध्ये ते सतत दिसू लागले. शहांनीच त्यांच्या उमेदवारीला हिरवा कंदील दाखवला आणि सगळ्यांचाच विरोध असताना देखील संजय काका पुन्हा एकदा म्हणजे 2024ला भाजपाचे उमेदवार झाले. यावेळी मात्र त्यांचा पॅटर्न चालला नाही. राष्ट्रवादीचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांना काकांच्या पारड्यात फार मतदान टाकता काही आलं नाही. काँग्रेसचे नेते विश्वजित कदम यांच्या खांद्यावर विशाल पाटलांची धूर आली आणि त्यांच्या इभ्रतीचा प्रश्न निर्माण झाला. पक्ष आणि युतीतून काकांना विरोध होताच.
या सगळ्या चक्रव्यूहात काका पराभूत झाले. या निवडणुकीत मात्र जुने काका जागे होताना पुन्हा एकदा दिसले. त्यांची भाषा आक्रमक होताना दिसली. बघून घेतो कारेला, अरे सोडणार नाही, रंगाचा बेरंग करीन, एका लाल अजून जन्मायचा आहे, अशी टीका करताना त्यांनी नाहक आक्रमकता दाखवली. इथपर्यंत ठीक होतं, मात्र कवठे महांकाळ नगरपंचायत निवडणुकीच्या निमित्तानं काकांनी जी आक्रमकता दाखवली ती अनावश्यक होती, हे नाकारता येणार नाही. आबा गट नेहमीच सहानुभूतीचे राजकारण करत आलेला आहे. आबा हयात होते तेव्हा देखील त्यांची हीच पद्धत होती. आबांच्या पश्चात देखील रोहित पाटलांनी आबांच्या हातावर हात मारलाय. एका मुस्लिम कार्यकर्त्याला घरात घुसून मारहाण केली जाते आणि रोहित पाटील बघत बसणार हे शक्य नव्हतं. त्यांनी साहजिकच ताकद लावली आणि संजय काकांचं नव्हे तर भाजपची कोंडी करण्याचा प्रयत्न केला. हा विषय केवळ कवठे महांकाळ पुरता मर्यादित राहिला नाही, तर भाजपाचा माजी खासदार मुस्लिमांच्या घरात घुसून मारहाण करतोय याची राज्यभर चर्चा झाली. उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचा आपला खास दूत पाठवून हे प्रकरण शांत करण्याची धडपड त्यांना करावी लागली. आमदार अभिमन्यू पवार यांना या प्रकरणात लक्ष घातल्याचं सांगण्यात येत आहे. शिवाय सांगलीतून काही लोक त्यात मध्यस्थी झाले, प्रकरण शांत झाले. मात्र विधानसभा निवडणुकीच्या तोंडावरती संजय काकांनी केलेला राडा त्यांच्या अंगाशी येऊ शकतो अशी चर्चा सुरू झाली आहे. संजय काकांचा मुलगा प्रभाकर तासगाव कवठे महांकाळची विधानसभा लढवू इच्छितो. रोहित पाटील यांच्या समोर प्रभाकर संजय पाटील यांचं आव्हान उभे करणं संजय काकांसाठी सोपं राहिलेलं नाही. लोकसभा निवडणुकीत काकांना घरच्या मैदानात पिछाडीवर राहावं लागतंय. आता विधानसभेला ताकद कमी लागणार काय? मुद्दे कोणते घेऊन आता संजय काकांचा पुत्र लढणार? आबा गटाच्या राजकीय खेळांना उत्तर कसे देणार? असे एक ना अनेक प्रश्न आधीच होते आणि हा आता नवा प्रश्न निर्माण झालाय. दुसरीकडे संजय काका स्वतः सांगली विधानसभा मतदारसंघातून लढण्यास इच्छुक आहेत अशी देखील चर्चा दबके आवाज होतीये. तिच्यावरती या प्रकारानंतर फुलीच मारावी लागेल. राहिला विषय कवठे महांकाळच्या नगरपंचायतीवर सत्तेचा.
खासदार विशाल पाटील यांनी संजय काकांवर डागलेली टक्केवारीची तोफ मात्र जिवारी लागणार आहे. कवठे महांकाळ पाणी पुरवठा योजनेची टप्प्याटप्प्यानं ठरलेली टक्केवारी वेळेवर मिळावी म्हणून संजय काकांना कवठे महांकाळची सत्ता हवी आहे, असा हल्ला विशाल पाटलांनी थेट केलाय. तूर्त प्रकरणावर पडदा पडला असला तरी देखील हा विषय विधानसभा निवडणुकीत 100% चर्चेला येणार आहे, कारण महाविकास आघाडीला भाजपवर तुटून पडायला मुद्दे हवे होते. त्यात संजय काकांनी गुद्दे मारून विरोधकांना भडक मुद्दा दिलेला आहे, आयता मुद्दा दिलाय. त्याची चर्चा तर राज्यभरातील निवडणुकीत होणार आहे, कारण आमदार नितेश राणे फक्त बडबड करतात, भडकाऊ भाषण करतात. संजय काकांनी तर थेट हल्लाच केलाय, तो भाजपाची डोकेदुखी ठरणार हे मात्र नक्की. काय वाटतं आपल्याला? एकूणच या बातमीत आम्ही वास्तव मांडण्याचा प्रयत्न केलाय. कशी वाटली बातमी आपल्याला? आवडल्यास लाईक आणि शेअर करायला विसरू नका आणि विधानसभेच्या रणसंग्रामाच्या संपूर्ण बातम्या Tee Cha Jaagar news चॅनलवर पाहायला विसरू नका.
येत.